सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा मी सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवर जागा हो बहुजन रात्र वैऱ्याच्या ह्या चॅनलला जे जे आज सबस्क्राईब करत आहेत, व्हिडिओ बघत आहेत माझा येड्या दुबळ्या मावशी काकीचा, त्या सर्वांना मी पुन्हा एकदा मंगलमय शुभेच्छा देते. खूप खूप तुमच्या जीवनामध्ये भरभरून सगळं काही तुम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांनी द्यावं आणि उदंड आयुष्य लाभो. सर्वांना खूप शुभेच्छा. कारण तुमच्यापर्यंत तरी कधी पोचले असते मी आणि तुमची माझी ओळख तरी कशी झाली असती. परंतु ह्या चॅनलच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून का होईना, परंतु जे माझे आज लोक आहेत जिथं जिथं ते लोक मला ह्याच्या तरी निमित्ताने का होईना पण भेटतात. चला मी व्हिडिओ सुरुवात करते. विषय माझा आज गेले 2 दिवस झालं मी देहूला गेले होते. आता उदाहरणार्थ घ्या, म्हणजे मी हे बघा माझं स्वतःचे जरी चुका असली तरी सांगायला मी काय घाबरत नाही. उदाहरण घ्या की आज माझं 52 वय होईल आता 2-4 महिन्याने, तरी मी या पुण्यामध्ये गेले 30 वर्ष राहते, पण मला देहूला जाणं झालं नाही. किंवा मला ते फार तर फार मला ह्या 3-4 वर्षामध्ये मला कळलं की देहूमध्ये देवरोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः मूर्ती बसवली. तर विशेष आणि मग आमची गायन पार्टी, मी गायनाचं पण काम करते भीमगीताचं, तर आमची गायन पार्टी आम्ही तिथं गेलो होतो. तिथं स्पर्धा होत्या देहूमध्ये, बऱ्याचपैकी जे जे देहूला आलते त्यांना सगळ्याला माहितीच असेल. आणि मुक्काम झाला आमचा तिथंच. आम्ही 24ला गेलो. मग गेल्याबरोबर माझा इतका गुडघा दुखत होता तरी पण मी विहारात जाऊन आतमध्ये वंदन केलं गुडघ्यावर, परंतु मला इतकं चांगलं वाटलं खरंच. काही नाही हो, जिवंत उदाहरण आहे. इतकं बरं वाटलं मला, ज्या ठिकाणी आज बाबासाहेब आंबेडकर स्वतः तिथं त्यांना कुणीतरी दिलेली मूर्ती असं म्हणतात, परंतु ती मूर्ती स्वतः विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हाताने मूर्ती तिथं स्थापन केली. आणि किती विशेष, खरंच इतकं माझं मन भारावून गेलं ना, इतका आनंद माझ्या मनाला झाला मी देहूत गेल्यानंतर खूपच. आणि मग मी बघत होते की खरंच सगळं निळं निळं दिसतंय, असा आनंद कुठंतरी जगात आहे का म्हणलं. बाबासाहेबाच्या कार्यात जसा आनंद, एक नवीन ऊर्जा, एक नवीन चैतन्य माणसाच्या जीवनात सरारतंय, निर्माण होतंय. बाबासाहेबाचं नाव घेतलं की अंगामध्ये पावर येते, ताकद येते माणसाला. आणि मग मला असं वाटलं की खरंच बाबासाहेब आंबेडकर एकटे होते तरी इतकं त्यांनी लढून कसं केलं असेल इतकं सगळं उभा. काय ध्येय होतं त्यांचं, काय विचार होते त्यांचे. तेवढ्यावरच थांबले नाही तर तुम्हाला आम्हाला पुन्हा या जातीत राहिलो, पुन्हा आम्ही कर्मटकांडाच्या गोष्टीच्या नादी लागू, अंधश्रद्धेत वाहत जाऊ, माझ्या समाजाचा विकास व्हायचा नाही, ह्या उद्देशातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला बुद्ध धम्म देऊन गेले जाता जाता. काय विशेष आहे हो. आणि तिथली मूर्ती तर बसवताना त्यांची तेव्हा दीक्षासुद्धा झाली नव्हती. दीक्षा होण्या अगोदर ती मूर्ती देहू रोडची स्थापन करून गेलेत तिथं. विशेष आहे बाबा खरंच. मला खरंच खूपच खूपच खूप मला इतकं छान वाटलं. मी 2 दिवस तिथं थांबले, 24-25. खूप भारी वाटतंय मित्रांनो. अजूनही भीमसैनिकांनो, सर्व माझ्या इतर समाजातल्या बी माझे जे जे बाबासाहेब आंबेडकरांना मानतात त्यांनासुद्धा सांगू इच्छिते की खरोखरच ह्या पुण्यामध्ये इतक्या जवळ आहे, कधीतरी एकदा खरंच एकदा सर्वांनी अवश्य त्या ठिकाणी जा. मी तुम्हाला तो आतमधला थोडासा व्हिडिओ आणि थोडे फोटो ह्यात मी दाखवणार आहे. आज मी काही विषयावर बोलणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये मात्र मी नक्कीच तुम्हाला एक नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करीन. थांबते या ठिकाणी. जय भीम. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
पद्धतीने जाताना सर्व बरोबर असतील, कोणीही पाठीपुढे होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची. जाईपर्यंत घरापर्यंत, आपल्या बुद्ध विहारापर्यंत जाईपर्यंत आपण सर्व सगळे बरोबर जाणार आहोत याची सर्वांनी नोंद घ्यायची. बडे गुरुजींना मी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा द्या. आणि
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथमतः यांच्या आचाराने विचारला प्रथमतः अभिवादन करतो.
तसेच या ठिकाणी आजच्या या वंदनेला उपस्थित असलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि माझे सर्व बालमित्र, तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. प्रथमतः तुम्हाला आजच्या दिनाच्या, म्हणजे जो 25 तारीख या ठिकाणी सुरुवात होणार आहे 12 तारखेला, त्या दिनाच्या प्रथमतः धम्मक्रांती बुद्ध विहार व चलो बुद्ध की ओरच्या वतीने प्रथमतः तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आज डॉक्टर बाबासाहेब